लक्ष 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 लक्ष.
सर्वांना माहीत आहे की 2047मध्ये भारत 100 वर्ष पूर्ण करणार आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने एक विजन डॉक्युमेंट 2047 तयार करण्याची एक पहल केलेली आहे. ह्यामध्ये दीर्घकालीन, मध्यकालीन आणि अल्पकालीन विजन डॉक्युमेंट तयार होत आहे. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना माझी विनंती राहील की ह्या व्हिडिओच्या खाली दिलेले लिंकवर आणि त्याच्यासोबत व्हिडिओच्या अंती दिलेले QR कोडवर आपण सर्वजण 17 जुलै 2025पर्यंत लॉग इन करू शकतात आणि आपले मत नोंदवू शकतात. तुमच्या दिलेला मत या सर्वेक्षणामध्ये खूप मदतगार साबित होईल आणि आम्हाला चांगली पॉलिसीज आणि विजन डॉक्युमेंट करण्यामध्ये मदतगार होईल. धन्यवाद.